Download करा इयत्ता दहावी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर. एखाद्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन तेथील भौगोलिक स्थिती जाणून घेणे हा क्षेत्रभेटीचा प्रमुख हेतू असतो. आपल्या दैनंदिन वापरात असलेल्या बऱ्याच वस्तू या निसर्गनिर्मित नसतात. त्यावर विशिष्ट प्रक्रिया करून ती आपल्यापर्यंत येते. ती कशी तयार होते हे जाणून घेण्यासाठी आमच्या वर्गाने शिक्षकांच्या मदतीने कारखान्याला भेट देण्याचे ठरविले. त्यासाठी पुढीलप्रमाणे प्रश्नावली तयार केली आहे. एक. ज्या कारखान्याला भेट दयायची आहे त्या कारखान्याचे नाव काय आहे? दोन. या कारखान्यात कोणत्या वस्तूचे उत्पादन केले जाते? तीन. कारखान्याचे स्थान व ठिकाण कोठे आहे? चार. तुमच्या परिसरापासून कारखाना किती अंतरावर आहे? पाच. कारखान्याचा परिसर किती क्षेत्रफळात आहे? सहा. या कारखान्याच्या मालकाचे नाव काय आहे? सात. कारखान्यात एकूण किती कामगार काम करतात? आठ. सकाळ पाळी, दुपार पाळी, रात्रपाळी अशा तीन विभागात कामगार वाटले गेले आहेत काय? नऊ. किती किती तासांची प्रत्येक भागाची पाळी असते? दहा. या कामगारांना लेबर अँक्ट लागू केला आहे की नाही? अकरा. जेवणाची सुटी किती तासानंतर दिली जाते? बारा. तयार झालेला माल कोठे कोठे पाठविला जातो? तेरा. कामगारांना आरोग्याशी संबंधित काही सुविधा दिल्या जातात का? चौदा. महिला कामगार असल्यास काही विशेष सोयी आहेत काय?